हरिनाम घेसी तुझी चिंता त्यासी सर्वाये. नाथबाबा म्हणतात, सज्जना हो, हे शेळेवाडीकरांनो ऐका ना, जर तुम्ही अंतकरणापासून भगवान परमात्म्याचं नामचिंतन घेतलं, मनापासून भगवान परमात्म्याचं नामचिंतन जर तुम्ही घेतलं, आवडीनं जर तुम्ही भगवान परमात्म्याचं नामचिंतन घेतलं तर भगवान परमात्मा तुमची चिंता करेल, भगवान परमात्मा तुमची काळजी करेल, भगवान परमात्मा तुमच्याकडे बघल. देवानं आपल्याकडे बघावं काय बघून घ्यावं? बघणं आणि बघून घेणं लय फरक हाय. हाय. देवानं आपल्याकडे बघावं, देवानं काय करावं, आपल्याकडे काय करावं, बघावं. महाराज भगवान परमात्म्यानं आपल्याकडे बघावं का बघून घ्यावं? तेच नाथ बाबा आजच्या अभंगामध्ये सांगताय, आवडीन व्हावे हरिनाम घेसी तुझी चिंता त्यासी सर्वाये. तुमची सगळी चिंता तो भगवान परमात्मा घेईल. मग त्यासाठी काय करायला पाहिजे? तुम्ही एक काम करा, भगवान परमात्मा घेणार म्हणजे काय करायला पाहिजे? हरिमुखी गाता हरपली चिंता त्या नाही मागुता जन्म घेणे. भगवान परमात्म्याचं नामचिंतन तुम्ही जर घेतलं, भगवान परमात्म्याचं नामचिंतन जर तुम्ही मुखानं घेतलं, हरिमुखी गाता, हरिमुखी गाता म्हणजे मुखानं भगवान परमात्म्याचं नामचिंतन घेतलं तर काय होईल? त्या नाही मागुता जन्म घेणे, परत जन्माला यायची गरज नाही. एवढं लक्षात ठेवा, जन्माला यायची परत गरज नाही हो, खरंच जन्माला यायची गरज नाही. जन्म मरणाच्या फेरीतून जर तुम्हाला मुक्त व्हायचं असेल तर एक काम करा, भगवान परमात्म्याचं नामचिंतन करा. मग भगवान परमात्म्याचं नामचिंतन केल्यानंतर तुम्हाला जन्म मरण कसं चुकल हो? शक्य आहे का? तर देवाच्या नामचिंतनाच्या कर्मामध्ये तुम्ही अडकल्यानंतर तुमचं सत्व कर्म होईल. आणि राम म्हणता रामच होईजे, पदी बैसोनी पदवी घेजे. म्हणून भगवान परमात्म्याचं नामचिंतन करा, जन्म मरणाच्या फेरीतून मुक्त व्हाल. अभंगाच्या दुसऱ्या चरणात सांगितलं, ध्रुवपदात सांगितलं. तिसऱ्या चरणात नाथबाबा म्हणतात, तिसऱ्या चरणात नाथबाबा म्हणतात, काय म्हणतात? नको खेद करू शेळेवाडीकर, ऐका, प्रपंचाची चिंता, पोराची चिंता, कशाची पण चिंता घेतात लोक.
मग साठली चिंता, पोरग शाळेला जाईना चिंता, प्रपंचाची चिंता आहे. मग या या चिंतेतून तुमच्या मनात खेद निर्माण होतो की जगावं का मरावं, भगवान परमात्मा आपल्याकडे बघतो का नाही, असा खेद निर्माण होतो. ए मावशी ऐका, अभंगाच्या तिसऱ्या चरणात नाथ बाबा म्हणतात, नको खेद करू कोणत्या गोष्टीचा, पती लक्ष्मीचा जाणतसे. काय काळजी करू नकोस, तू फक्त देवाचं नाव घे, देव सगळं बघायला लागलाय. काय ओंकार महाराज पांढरी कपडे घालून, काळा कोट घालून, मस्त इस्त्रीचे कपडे घालून इथं बोलका पोपट कसा बोलतो, विटू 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 विटू, तसा इथं बोलायला लागलाय खरा. तर ओंकार महाराजनं काय काय केलंय, काय काय गुण उधळल्यात, जगाला फसवू शकतोय खरं देवाला फसवू शकत. हे प्रत्येक कीर्तनातलं माझं वाक्य ऐका मावशी शेळेवाडीकर, ऐका, अंतकरणापासून ऐका. कोणाच्या मनाला लागलं तर मला काय घेणं देणं पडत नाही, लक्षात ठेवा, कारण मी खरं बोलणारा माणूस आहे. ऐका ना, ए तुम्ही तुमच्या आईला फसवाल, तुम्ही तुमच्या बापाला फसवाल, तुम्ही तुमच्या नवऱ्याला फसवाल, तुम्ही तुमच्या मालकाला फसवाल, तुम्ही तुमच्या सासऱ्याला फसवाल, तुम्ही तुमच्या सासूला फसवाल, तुम्ही तुमच्या शेतमालकाला फसवाल, तुम्ही साऊंड सिस्टीमवाल्याला फसवाल, साऊंड सिस्टीमवाला कीर्तनकाराला फसवाल, तुम्ही अख्ख्या जगाला फसवाल. खरं देवाला फसवणारा अजून जन्माला आल्याला काय म्हणायचं तुम्हाला? म्हणायचं देव सगळं बघायला लागलाय. कारण का पती लक्ष्मीचा जाणत असे. हौसाबाई जाते, कडक एकादस धरते आणि पाटलाच्या बांधाला जाऊन शेंगा चोरून येते. ए बाबा इथल्या हौसाबाई नो का, नाही तर काय सगळं अवघड लागेल. मी असं सांगायला लागलो, हे उदाहरण आहे. कोण नाही ना हौसाबाई? नाही ना? हा नाही, सांगा लागलोय मी तुम्हाला, हे उदाहरण आहे. सकू घेऊ शकतोय, शांती म्हणू शकतोय, काही कालांतराने लक्ष्मी म्हणू शकतोय. हे असंच उदाहरणासाठी म्हणलेलं आहे. लगेच त्या लोकांच्याकडे बघायचं नाही, नाहीतर तू आणि कवा बघाय आलतास रे बाबा म्हणून इच्छिला मग सांगा लागलोय. हे कर्म आहे. ए ताई, हे काय आहे? हो माऊली, हे कर्म आहे हो, ते फेडावं लागेल, एवढं लक्षात ठेवा. हेच या अभंगामध्ये सांगितलेलं आहे. मी कर्मयोगावरती बोलणारा माणूस आहे, नेहमी मी कर्मयोगावरती बोलतो. हे तुम्ही भजन किती करताय, तुम्ही देवाला तुपाची वात किती लावताय, तुम्ही देवाला किती सुंदर हार घालताय, तुम्ही श्रावण महिना किती वाचलाय, तुम्ही श्रावण महिन्यात काय ग्रंथ लावलाय, तुम्ही भजनाला किती जाताय, नामचिंतन किती करताय, वाऱ्या किती केल्या, पंढरपूरला किती गेली या, किती दिवस गेली या, पंढरपुरात काय केलंय, भजन किती करताय, प्रवचनाला किती गेली या, त्याच्यापेक्षा तुम्ही वागताय काय ते सगळ्यात महत्वाचं.
वागणंच इम्पॉर्टंट आहे. कोण म्हणतंय? गैरसमज आहे तुमचा. नामचिंतन करणं म्हणजे परमार्थ, ज्ञानेश्वरी वाचणं म्हणजे परमार्थ, शंभर टक्के आहेच, नाही असं नाही. खरं एवढं लक्षात ठेवा, नुसता वाचून उपयोगाचं नाही. नामदेवराय म्हणतात एक तरी अनुभवावी, एक तरी ओवी. इको इको नामा मने कृष्ण ज्ञानेश्वरी नामा मने ओवीला अनुभवा. <laughs> कुणा कोणाला कळलं नाही कळा? त्या बाळाचं नाव ओवी आहे हो. तिचं नाव काय आहे? ओवी आहे. एक तरी ओवी अनुभवा. इथं ओवी आली आहे बघा. असा अर्थ तसा घ्यायचा नाही वाक्यार्थ. नामदेवराय म्हणतात नमा म्हणे ग्रंथ श्रेष्ठ ज्ञानेश्वरी एक तरी ओवी अनुभवावी, एक तरी ओवी अनुभवावी. नामदेवराय म्हणतात ज्ञानेश्वरी श्रेष्ठ आहे. ज्ञानेश्वरी का श्रेष्ठ आहे? छप्पन भाषेचा केलासी गौरव. ए ज्ञानेश्वरी का श्रेष्ठ आहे? गीता अलंकार नाम ज्ञानेश्वरी. ए ज्ञानेश्वरी का श्रेष्ठ आहे? ब्रह्मानंद लहरी प्रगट केली. ब्रह्मानंदानं ती प्रगट केलेली आहे, म्हणून ज्ञानेश्वरी श्रेष्ठ आहे. खरं नुसता वाचून श्रेष्ठ नाही. नामदेवराय म्हणतात एक तरी ओवी अनुभवावे. एक ओवी फक्त अनुभवून बघा, तुमच्या जीवनाचं सोनं झाल्याशिवाय राहणार. जीवनात काय होईल? सोनं होईल. हरिनामामध्ये जर जीव अडकला तर जीवनाचं सोनं होईल आणि सोन्यात अडकला तर आयुष्याचा काळ तयार होईल, एवढं लक्षात ठेवा. म्हणून जन्माला आल्यानंतर कळा लागले ना कीर्तन, निद्रा माया अशी फिरा लागल्या. त्या मावशीने तर पाच वेळा पाच वेळा जांभ्या दिल्या. हाय अवघड काम आहे, कसं व्हायचं सांगा. माझं हे मी शिक्षक असल्यामुळं माझं लक्ष मायक्रो आहे. मायक्रो म्हणजे काय? मायक्रो म्हणजे मायक्रो म्हणजे छोट छोट, बरोबर ना? छोट छोट सुद्धा बारीक सारीक गोष्टीवर मी लक्ष देणारा माणूस आहे. कोणत्या वाक्यावर पाटलाच्या मावशीने मान तिकडे केली हे पण मला लक्षात येतंय, कारण मी पंधरा वर्ष झालं कीर्तन करतोय. ते काय आज उभा राहिला नाही. बारा गावचं नव, बारा जिल्ह्याचं पाणी पिऊन आलोय आणि आता तर राज्याच्या बाहेर पण जातोय. पूज्यता डोळा न देखावी स्वकीर्ती कानी नाही कावी. माझी मोठेपणा मी कीर्तनात सांगत नाहीये, कारण जन्माला आल्यानंतर तुम्हाला पांडुरंगाची शपथ घेऊन सांगतो, आयुष्यात दोन अभंग कमी पाठ केलं तर चालतील, भले वारीला नाही गेलं तरी चालेल, मात्र आपल्याकडनं घडतंय तेवढा दानधर्म करा. आपल्याकडनं घड परमार्थ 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 म्हणजे काय? परमार्थ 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 म्हणजे काय? परमार्थ म्हणजे तुपाची वात लावणं म्हणजे परमार्थ आहे? एक हजार रुपयाचा हार घालून देवाला घालणं म्हणजे परमार्थ आहे? परमार्थ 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 म्हणजे काय? परमार्थ कशाला परमार्थ म्हणायचं आहे? परमार्थ म्हणजे काय? रातभर भजन कर ना, एकादश आले की बारा बारा वाजेपर्यंत भजन, सकाळी चारला उठून दुसऱ्याचा बांधका पुन्हा आणायचा. हे नेहमीच वाक्य आहे माझं.